नाथ संप्रदायानुसार साधनेची शुद्धता अत्यंत महत्वाची आहे. साधकाने विटाळ आणि सुतक या दोन नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. जर योग्य नियमांचे पालन केले नाही तर नवनाथांचा संचार थांबतो आणि साधना निष्फळ ठरते. विटाळ म्हणजे काय? विटाळ म्हणजे शरीर आणि मनाची अशुद्धी. ती खालील कारणांमुळे येऊ शकते. घरात मृत्यू किंवा जन्म झाल्यावर, रक्त, अश्रू, क्रोध किंवा नकारात्मक ऊर्जा यांच्या संपर्कात आल्यावर. विटाळ लागल्यावर साधकाने स्वतःला इतरांपासून वेगळे ठेवावे. मंदिराला, नाथांच्या मूर्तीला किंवा गुरुपादुकांना स्पर्श करू नये. या काळात फक्त नवनाथांचे नामस्मरण करत राहावे.
सुतक म्हणजे काय?
सुतक म्हणजे घरात मृत्यू किंवा जन्मामुळे निर्माण होणारी प्रबळ अशुद्धी. सुतकामुळे साधनेची शक्ती कमी होते. हे सुतक 7, 13 किंवा 15 दिवसांपर्यंत असू शकते. या काळात साधकाने गुरूंचे नाव, मंत्रजप आणि नवनाथांचे ध्यान करून आत्मशुद्धी करावी. विटाळ आणि सुतक घालवण्यासाठी मंत्र. सुतक आणि विटाळ नष्ट करण्यासाठी एक परमसिद्ध मंत्र आहे.
ओम गोरक्षनाथाय नवनाथाय पावनाय सर्व विटाळ नाशाय स्वाहा.
हा मंत्र 7 वेळा जपल्याने नवनाथांचा संचार पुन्हा जागृत होतो. शुद्ध आचार, शुद्ध विचार आणि गुरुकृपा हेच नवनाथ साधनेचे मूळ तत्व आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा. नमो आदेश.
Download ShareChat.